खत व्यवस्थापनाचा टॉपिक तुमच्या समोर मी मांडणार आहे टॉपिक मी ऑलरेडी पूर्ण केलेल्या माझ्या बोटाकडे बघा तीन शब्द मी सांगणार आहे सेंद्रिय सेंद्रिय खत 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 रासायनिक आणि जैविक त्यापैकी खताविषयी माहिती मी सांगितलेल्या मग शेण खताविषयी सांगितले कारखान्याच्या कंपोस्ट खताविषयी सांगितले कोंबडी खताविषयी सांगितली ताल यांच्याविषयी सांगितले त्याविषयी मी आता परत बोलणार नाही दोन खतं राहिली एक रासायनिक आणि तिसरं दुसरं जैविक रासायनिक खतं आणि जैविक खतं आणि सेंद्रिय खतं याचा समतोल पाहिजे समतोल म्हणजे काय जेवायला बसल्यानंतर जेवणाच्या ताटामध्ये पण पाहिजे किंवा चपाती पाहिजे थोडीशी एक सुकी भाजी पाहिजे थोडासा भात पाहिजे कुठले डाळीचे एक गोरम पाहिजे त्या वरणावर एक चमचा तूप पाहिजे आणि जेवणाच्या ताटामध्ये चव लागावी म्हणून लोणचं पाहिजे पापड पाहिजे मीठ पाहिजे दह्याची वाटी पाहिजे शेंगदाण्याची चटणी पाहिजे थोडा मिरचीचा ठेचा पाहिजे त्याच्या जोडीला थोडं असेल तर अजून उत्तम आणि जेवण झाल्यानंतर गोळाचा खडा पाहिजे आपल्या ताटामध्ये आठ ते दहा पदार्थ आहेत यापैकी शेतकरी बांधव म्हणतो साहेब रस्सा आणि भाकरी चुरून खाल्ल्यानंतर पोट भरत असताना एवढं लांब लचक लेक्चर द्यायची गरज काय पोट पोटवर पण मला सांगा तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये घरच्या भगिनीनं स्वयंपाक करत असताना मीठ टाकलेलं नाही मीठ नसेल तर जेवण आण झालं मीठ जागडा झालं तर जेवण खारण झालं मीठ मात्र लागतं तसं तुमच्या ला जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य लागतातच मग त्यामध्ये लोह आहे जस्त आहे मॅंगल आहे मलिडेनम आहे कॉपर आहे हे सूक्ष्म अन्नद्रव्य लागलेलं ला झाकेल लागतातच ला जसं मिठाला मग जेवणा त्या चाकडामध्ये दह्याची वाटी का पाहिजे दही खाल्ल्यानंतर आमच्या पोटामध्ये त्या बॅक्टेरिया जाणार बॅक्टेरिया गेल्यानंतर पोटामध्ये अन्नाचं पचन करणार म्हणून डॉक्टर सुद्धा म्हणतात उन्हाळ्यामध्ये ताक प्या मट्टा प्या दही पोटामध्ये जीवाणूंची बॅक्टेरियाची संख्या वाढली पाहिजे तसं आमच्या जमिनीमध्ये खत ही टाकली ती टाकली किती टाकले त्याला महत्व नाही टाकलेली खत पिकाने किती घेतली याला महत्व आहे म्हणून जीवाणू खताला महत्व आहे बरोबर म्हणून आता मी जी माणसाची उसाची थाळी सांगितली तशी उसाची थाळी मी समोर आणणार आहे त्यामध्ये रासायनिक खतं टाकत असताना पिकाला शंभर टनाच्या पुढचं जर उत्पादन काढायचं असेल तर चार पाच वर्षातल्या एका मातीचं परीक्षण करा नत्र पाला पीए तपासा ऑर्गॅनिक कार्बन लेवल बघा चुनकड बघा किती आहे डोबा मातीचं केलेलं नाही शंभर टनाच्या वर ऊस काढायचा असेल तर किमान एका एकरला आणि एकशे वीस किलो पालाश लागतो दोनशे शंभर एकशे वीस कदाचित आकडे थोडेफार मागे पुढे होते दोनशे शंभर एकशे वीस या सूत्रामध्ये बसून खत टाकत असताना तुमच्या जमिनीमध्ये कोणतं खत टाकावं हे तुम्हाला त्याचा अंदाज आला पाहिजे अभ्यास असला पाहिजे उदाहरणार्थ तुमच्या जमिनीचा पीए जास्त आहे सव्वा पीएच असणार उदाहरणार्थ महागनच चुबी चुबी झुर खत टाकलं पाहिजे तीन पॉईंट पंच्याहत्तर पीएच आहे आता उदाहरणार्थ महागन चुबी चुबी झुरो जर टाकणार असाल आणि दोनशे शंभर एकशे विशेष सूत्रामध्ये बसवणार असाल तर लागलेला दोन पोती चुवी चुवीस झुरो अर्धा पोटॅश

चोवीस चोवीस जुऱ्याच्या आठ बॅगा झाल्या लागलेला दोन बाळ भरलेला दोन नव्वद दिवसाला एक आणि भरलेला तीन आठ बॅगा चोवीस चोवीस जुरं झालं आणि साधारणपणे अडीच ते तीन बॅगा पोट्या झालं आता चोवीस चोवीस जुरा मधला पहिला चोवीस आहे तो नंतर कमी पडला म्हणून लागण झाल्यानंतर एकराला एक पोते युरिया पाहिजे उभं झाल्यावर दोन महिन्याचा ऊस असताना फुटवा निघत असताना दीड ते दोन पोते युरिया पाहिजे नव्वद दिवसाचा ऊस असताना कांडी निघत असताना एक पोते युरिया पाहिजे आणि चार महिन्याच्या उसाला भर लावत असताना दीड ते दोन पोती युरिया पाहिजे डोकं मानानं पाच पोती युरिया आठ पोती चुवीस झुरो आणि भरली नंतर एक ते दीड पोतं परत तुम्ही ज्यावेळेस पावसाळी डोस टाकता त्यावेळी एखादं पोत पोटॅश असं चार पोती पोटॅश आठ पोती चोवीस चोवीस चु झिरो आणि पाच पोती युरिया असा जो डोस टाकला तर दोनशे शंभर एकशे वीस सूत्रामध्ये बसवतात

पोटॅश पाच डीएपी पाच पृथिया आणि दोन ते तीन पोत्या म्हणून हा शंभर टनाचा डोस करतायत असं उदाहरण म्हणून मी सांगितलं यापैकी कुठलंही खत टाकत असताना दोनशे शंभर एकशे वीस या सूत्रामध्ये बसवून खत टाकायला आपल्याला शिकावं लागेल